ठीक नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर सात मैला सकाळी सात वाजेपासून सहा वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होता आता सर्व मतदान केंद्रवर दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रवर वोटिंग व्होटिंग संपलं आहे रांग मध्ये दोन तीन केंद्र फक्त रांग मध्ये लोक आहेत आता आता सर्वात पहिले सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ आहे जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघची माहिती देतो फोर्टी टू सोलापूरमध्ये फिफ्टी सेवन पॉईंट फोर सिक्स पर्सेंट वोटिंग झालेलं आहे यामध्ये आता है, एक दोन टक्के वाढ होईल एक दोन वन टू वन टू टू पर्सेंट यामध्ये वाढ होईल विधानसभा मतदारसंघी मतदारसंघिहाय टू फोर्टी सेवन मोहोडमध्ये सिक्स्टी पॉईंट वन सिक्स पर्सेंट वोटिंग झालेलं आहे दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एक टक्के वोटिंग झालेलं आहे दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दो टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पन्नास अक्कल अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे दोनशे एकावन दक्षिण सोलापूर मध्ये अठ्ठावन्न टक्के अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावन्न दशम्ल एकतीस टक्के मतदान झालेलं आहे पंढरपूरमध्ये फिफ्टी एट पॉईंट झिरो नाईन पर्सेंट मतदान झालेलं आहे असा फोर्टी टू सोलापूर मध्ये फिफ्टी सेवन पॉईंट फोर सिक्स सत्तावन्न दशमलव छालीस टक्के मतदान झालंय जसं मी सांगितलं यामध्ये डेड दोन टक्के आता वाढ होईल तसेच फोर्टी थ्री फॉर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये फिफ्टी नाईन पॉईंट एट सेवन एकोणसठ दशमलव सताशी टक्के मतदान मतदान झालेलं आहे दोनशे चौवेचाळीस करडामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसष्ट पॉईंट एक तीन एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे दोनशे त्रेपन्न सांगोलामध्ये एकोणसठ पॉइंट नऊ पाच एकोणसठ दशमलव टक्के मतदान झालेलं आहे दोनशे चौपन्न मार्चशेसमध्ये मा सिक्स्टी पॉईंट टू एट साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पचपन फलटणमध्ये चौसष्ट दशमलव दशमलव दोन तीन सिक्सटी फोर पॉइंट टू थ्री पर्से्ट मतदान है दोनशे अठावन मान मध्य मा फिफ्टी एट पॉइंट फोर टू अठावन पॉइंट बयालीस टक्के मतदान है असे 43 मा एक सत्ता टे मतदान है प्रत्येक जगह मतदान की जी प्रक्रिया होती शांताने पारमी पड़ू शकलो एक इन्सिडेंट होता संगोला विधानसभा मतदार संघ मधे बूथ क्रमांक छिया मधे एक मतदारनी ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता जे आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलचा यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे व्हिव आहे तो डॅमेज नाही झाला पण तो कडसर झाला होता तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते, ते पाणी वाणी टाकून ते आग वज विझवला तरीसुद्धा बी यू जे होता ते कटस झाला होता पण डॅमेज नाही झाला होता जे कंट्रोल युनिट आहे आणि जे वी व्ही पॅट युनिट आहे त्याला त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता ते इंटॅक्ट होते आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट आहेत जे मत जे मतदान असते जे वोट्स असते ते सी यूमध्ये स्टोर्ड असते कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास चार तीन लोकांनी मतदान केले होते त्यांचे जे चार सौ तीन मत आहेत ते सी मध्ये आणि व्ही व्ही पॅटचे ड्रॉबॉक्स मध्ये जे स्लिप असते ते टॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही जे चार तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता आदेश केला होता त्यांचे मत व्यवस्थित आहे ते सेफ आहे हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला मी पोलिस त्या ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायदेप्रमाणे कारवाई होईल आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले डीएसपीएत पण पोहोचले आणि तिथे ई व्ही एम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट इंटॅक्ट होता बी फक्त कडचर झाला होता तो पण इंटॅक्ट होता तरीसुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन ई व्ही एम सेट पूर्ण आणला आणि त्यावर पोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांताने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे